नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, मंगळागौर म्हटलं की उखाणे हे आलेच आणि म्हणूनच मंगळागौर निमित्त विशेष म्हणून आज मी तुमच्यासाठी काही खास आणि अतिशय सुंदर भन्नाट असे उखाणे खास आपल्या महिलांसाठी घेऊन आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला जर या मंगळागौरीच्या कार्यक्रमात, मंगळागौरीच्या पूजेत छान सुंदर असे उखाणे घ्यायचे असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुमच्या मैत्रिणींना, बहिणींना तो जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे या मंगळागौरच्या कार्यक्रमात त्यासुद्धा सुंदर असा उखाणा घेतील. उखाणे जर तुम्हाला आवडले तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपल्या मराठी संस्कृतीशी, सणांशी आणि परंपरेची संपूर्ण माहिती नेहमी येत असते. त्यामुळे नक्की सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया मंगळागौरीसाठी काही खास आणि सुंदर उखाणे. मंगळागौरी देवी नमन करते तुला, मंगळागौरी देवी नमन करते तुला, डॅश रावांच्या नावाचे अखंड सौभाग्य लाभू दे मला, डॅश रावांच्या नावाचे अखंड सौभाग्य लाभू दे मला. मंगळागौरीच्या पूजेसाठी केले दिवे सोळा, मंगळागौरीच्या पूजेसाठी केले दिवे सोळा, डॅश रावांचे नाव घेते सखी झाल्या गोळा, डॅश रावांचे नाव घेते सखी झाल्या गोळा. यमुनेच्या काठी रमतो राधाकृष्णाचा खेळ, यमुनेच्या काठी रमतो राधाकृष्णाचा खेळ, डॅश रावांचे नाव घेते आणि मंगळागौरीच्या पूजनाची वेळ, डॅश रावांचे नाव घेते आणि मंगळागौरीच्या पूजनाची ही वेळ. सोळा दिव्यांनी केली मंगळागौरीची आरती, सोळा दिव्यांनी केली मंगळागौरीची आरती, डॅश राव आहेत माझ्या संसाराचे सारथी, डॅश राव आहेत माझ्या संसाराचे सारथी. सौभाग्यवतीचे अलंकार म्हणजे काचेचे हिरवे चुडे, सौभाग्यवतीचे अलंकार म्हणजे काचेचे हिरवे चुडे, डॅश रावांचे नाव घेते मंगळागौरी देवीच्या पुढे, डॅश रावांचे नाव घेते मंगळागौरी देवीच्या पुढे. श्रावणाच्या हिरव्या साजाने सृष्टी आहे सजली, श्रावणाच्या हिरव्या साजाने सृष्टी आहे सजली, डॅश रावांच्या नावाने मी मंगळागौर पूजली, डॅश रावांच्या नावाने मी मंगळागौर पूजली.
श्रावणात मंगळागौरीचे खेळ खेळू, झिम्मा फुगड्या कोंबडा आणि पिंगा. श्रावणात मंगळागौरीचे खेळ खेळू, झिम्मा फुगड्या कोंबडा आणि पिंगा. डॅश रावांचं नाव घ्यायला मला कधीही सांगा. डॅश रावांचं नाव घ्यायला मला कधीही सांगा. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रमू दे. मंगळागौरीच्या कृपेने डॅश डॅश रावांना उदंड आयुष्य लाभू दे. मंगळागौरीच्या कृपेने डॅश डॅश रावांना उदंड आयुष्य लाभू दे. रिमझिम पावसात थुई थुई नाचे मोर. रिमझिम पावसात थुई थुई नाचे मोर. डॅश रावांचे नाव घेऊन पूजते मी मंगळागौर. डॅश रावांचे नाव घेऊन पूजते मी मंगळागौर. श्रावणात बरसतात सरीवर सरी. श्रावणात बरसतात सरीवर सरी. मंगळागौरीच्या पूजेच्या दिवशी डॅश रावांची सखी मी बावरी. मंगळागौरीच्या पूजेच्या दिवशी डॅश रावांची सखी मी बावरी. सासर आहे छान, सासू आहे हौशी. सासर आहे छान, सासू आहे हौशी. डॅश रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. डॅश रावांचे नाव घेते
मंगळागौरीच्या दिवशी. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी. डॅश रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या वेळी. डॅश रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या वेळी. श्रावणात येते सुंदर श्रावणधारा. श्रावणात येते सुंदर श्रावणधारा. डॅश रावांचे नाव घेते मंगळागौर पूजा आहे आज घरा. डॅश रावांचे नाव घेते मंगळागौर पूजा आहे आज घरा. मंगळागौरीचे व्रत करतात सौभाग्यासाठी. मंगळागौरीचे व्रत करतात सौभाग्यासाठी. डॅश रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांसाठी. डॅश रावांचे नाव घेते तुम्हा सर्वां. मोत्यांचा हार गौराईच्या गळ्यात. मोत्यांचा हार गौराईच्या गळ्यात. डॅश रावांचे नाव घेते सुहासिनींच्या मेळाव्यात. डॅश रावांचं नाव घेते सुहासिनींच्या मेळ्यात. मंगळागौरीच्या पूजेच्या दिवशी लावली देवापुढे समईची जोडी. मंगळागौरीच्या पूजेच्या दिवशी लावली देवापुढे समईची जोडी. डॅश रावांसह कायम राहू दे माझी जोडी. डॅश रावांसह कायम राहू दे माझी. रेशमी लुगडं आणि कोल्हापुरी साज. रेशमी लुगडं आणि कोल्हापुरी साज. डॅश रावांचं नाव घेते मंगळागौरीची पूजा आहे आज. डॅश रावांचं नाव घेते मंगळागौरीची पूजा आहे आज.
मंगळागौरीची कहाणी ऐकायला झाल्या माझ्या सर्व सखी गोळा. मंगळागौरीची कहाणी ऐकायला झाल्या माझ्या सर्व सखी गोळा. डॅश राव आहे माझा अगदी साधा भोळा. डॅश राव आहे माझा अगदी साधा भोळा. हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात. परातीत होते सातू, सातूचा केला भात. भातावर वरण, वरणावर तुपाची धार. तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा. जोड्यात हलगडी, हलगाडीत बलगडी, बलगडीत पिंजरा, पिंजऱ्यात राहिले राघू, राघूच्या तोंडी उंबर. डॅश रावांचं नाव ऐकलत ना? मग मंगळागौरीच्या दिवशी आता काढा रुपये शंभर.
सात हंड्यांवर ठेवली कळशी, सात हंड्यांवर ठेवली कळशी, डॅश रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या पूजेच्या दिवशी. डॅश रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या पूजेच्या दिवशी. लग्नानंतर बदलून चालत नाही नुसतं नाव, बदलावा लागतो स्वभाव. लग्नानंतर बदलून चालत नाही नुसतं नाव, बदलावा लागतो स्वभाव. डॅशच्या घरी मिळेल माझ्या कलागुणांना वाव. डॅशच्या घरी मिळेल माझ्या कलागुणांना वाव. मात्र मंगळागौरीच्या दिवशी खाते थोडा भाव. मात्र मंगळागौरीच्या दिवशी खाते थोडा भाव. जात होते फुलं आणायला, पदर अडकला वेलीला. जात होते फुलं आणायला, पदर अडकला वेलीला. मंगळागौरीच्या दिवशी आले एवढे महत्त्व डॅशच्या नावाला. मंगळागौरीच्या दिवशी आले एवढे महत्त्व डॅशच्या नावाला. तर मंडळी, ही होती अतिशय खास, छान, सुंदर आणि भन्नाट अशी मंगळागौरीसाठीची उखाणे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यामुळे तुमचं खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. सर्वांना जय महाराष्ट्र.